नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच रक्षाबंधन जवळ आलेलं आहे आणि आज आपण रक्षाबंधन विशेष अगदी झटपट होणारी, बिना पाकाची, अगदी कमी साहित्यामध्ये, ज्याला कोणतंही बाहेरून सामान आणायला लागणार नाही अशी तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी बनवणार आहोत. अतिशय टेस्टी अशी ही बर्फी लागते आणि बनवायला सुद्धा फार सोपं आहे, घरच्या साहित्यामध्ये होऊन जाते. तर लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. तर आज जे आपण बर्फी बनवणार आहोत त्याच्यासाठी इथे पहा मी अगदी मंद आचेवरती कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता सगळ्यात अगोदर या कढईमध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ घेतेय. गव्हाचं पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. यानंतर आता याच्यामध्ये 1 कप बेसन पीठ घालायचं आहे. 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप बेसन पीठ हे मी समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. यानंतर आता याच्यामध्ये तूप घालून घ्यायचंय. तर सगळ्यात अगोदर इथे मी 5 ते 7 चमचे साजूक तूप घालून घेतेय. जसं लागेल असं तूप घालून घ्यायचंय. तर आता इथे 5 ते 7 चमचे साजूक तूप घेतल्यानंतर आता हे आपण भाजून घ्यायचंय पीठ. तर मंद आचेवरतीच हे पीठ आपण भाजून घेणार आहोत. हे पीठ भाजून घेत असताना फार जास्त गडबड करायची नाही. जर हाय फ्लेमवरती जर भाजलं गेलं हे पीठ तर ते लगेच भाजलं जातं, पण आपली जी बर्फी आहे ती छान लागत नाही. तर अशा प्रकारे अगदी मंद आचेवरती हे पीठ भाजून घ्यायचंय. थोडा वेळ पीठ भाजून घेतल्यानंतर पहा पिठाचा कलर चेंज झालेला आहे, पण थोडंसं पीठ इथे सुक्कं वाटतंय, म्हणजेच कोरडं वाटतंय. त्यामुळे याच्यामध्ये आणखी मी 1 चमचा साजूक तूप घालते आणि आता हे आणखीन परतून घ्यायचंय. मंद आचेवरती आपण हे परतून घेतोय, त्यामुळे भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर वेळ लागला तरी चालेल, पण मंद आचेवरतीच भाजून घ्यायचंय. इथे आता 20 ते 25 मिनिट झालेले आहेत. हे मी पीठ भाजून घेतेय. याचा रंग सुद्धा पहा चेंज झालेला आहे. अगदी छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि याचबरोबर या पिठाला तूप सुद्धा रिलीज होतंय. इथे पीठ तर छान भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाव कप आपण दूध घालून घेणार आहोत आणि दूध घातल्यानंतर मी गॅस बंद करते आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. या स्टेजला गॅस बंद आहे आणि मी हे मिक्स करून घेतेय. फार जास्त वेळ हे आपण गॅसवरती ठेवायचं नाही, नाहीतर जे आपलं पीठ आहे ते सुट्टं व्हायला लागतं. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा शिंपडा दिला तरी सुद्धा चालेल. इथे आता दूध घातल्यानंतर हे जे पीठ आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपण थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. अगदीच खूप थंड ठेवायचं नाही, कोमट करून घ्यायचंय. तर आता हे थोडा वेळ बाजूला ठेवूयात. इथे आता 5 मिनिट झालेले आहेत. पीठ थोडंसं थंड झालेलं आहे, अगदीच खूप थंड नाही, कोमटच आहे. आता या स्टेजला मी याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालतेय. वेलची पावडर घालून झाल्यानंतर 1 कप इथे मी पिठी साखर घालतीये. आता इथे जे पिठी साखर आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पिठी साखर कमी घातली तरी सुद्धा चालेल. आणि आता हे छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचंय.
इथे आता साखर या पिठामध्ये मस्त अशी मिक्स झालेली आहे, एकजीव झालेली आहे. तुमचं जर पीठ थोडंसं कोरडं वाटत असेल, बर्फी येणार नाही असं वाटत असेल तर अगदी थोडासा कोमट पाण्याचा शिंपडा याच्यामध्ये द्यायचा, म्हणजे बर्फी छान अशी सेट होते, कोरडी होत नाही. तर इथे पहा अगदी छान असं योग्य प्रमाणामध्ये ही साखर जी आहे ती पिठामध्ये मिक्स झालेली आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला याची बर्फी बनवून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी पहा इथे एक मी प्लेट घेतली आहे आणि त्याला आपण साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तर ब्रशच्या साहाय्याने सगळ्या बाजूला असं तूप मी पसरवून लावून घेतेय. प्लेटला तूप लावून घेतल्यानंतर आता हे जे बर्फीचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिश्रण प्लेटमध्ये घेतल्यानंतर आता हे छान असं सेट करून घ्यायचं आहे. तर मी उलाटण्याच्या साहाय्यानेच हे सेट करून घेतेय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पेल्याच्या साहाय्याने किंवा अगदी हाताने सुद्धा हे करू शकता, पण अशा प्रकारे पहा उलाटण्याच्या साहाय्यानेच मी हे छान असं सेट करून घेतेय. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे सगळ्या बाजूने प्लेन असं हे पीठ करून घ्यायचंय, म्हणजे आपली बर्फी एकसारखी होते. इथे आता पहा हे जे बर्फीचं पीठ आहे ते मी छान असं सेट करून घेतलेलं आहे. आता हे आपण असंच अर्ध्या तासासाठी ठेवणार आहोत. खूप जास्त वेळ पण ठेवायची गरज नाही, लगेचच हे सेट होऊन जातं. तर अर्धा तास आपण हे असंच ठेवूयात. अर्ध्या तासानंतर इथे आता हे जे बर्फीचं मिश्रण आहे ते छान असं सेट झालेलं आहे. आता चाकूने आपण ते कट करून घेऊयात. पहा अगदी आरामात ही बर्फी कट होतीये, जरा सुद्धा हे कठीण जात नाहीये किंवा तुटत नाहीये. अगदी मस्त अशी बर्फी सेट झालेली आहे. तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये हवं असेल तेवढ्या साईजमध्ये तुम्ही बर्फी कट करून घेऊ शकता. उभे कट करून घेतल्यानंतर मी आडवे कट करून घेते आणि पहा अप्रतिम अशी इथे बर्फी झालेली आहे. मस्त अगदी आरामात निघते, तुम्ही पाहू शकता. मस्त अगदी पीठ खाली सुद्धा चिकटलेलं नाहीये, अगदी छान अशी बर्फी सेट झालेली आहे. हे पहा चाकूच्या साहाय्याने मी काढून घेते. इथे आता मी बर्फी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि वरून गार्निशिंगसाठी बदाम चॉप करून घातलेले आहेत. अगदी मस्त अशी बर्फी झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळते अशी एकदम मस्त झालेली आहे. अगदी दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारी मस्त अशी ही बर्फी तयार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी आरामात तुटतीये, अगदी मऊसूद झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी हातानेच ही रेसिपी घरी बनवा, अगदी छान बर्फी लागते. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.